हॅलो.
श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ ताई बोला.
अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ना ताई, कुठून बोलताय?
सांगली जिल्ह्यात.
अच्छा, नाव सांगायचंय का?
नाही नाही.
बरं बरं. माझ्याकडे आहे तुमचं नाव. तुम्हाला सांगायचं असेल तर सांगा.
हां. नाही नाही, नंतर सांग.
बरं बरं. हां, नंतर सांगा. काय अनुभव आला ताई?
पारायण चालू केलं होतं गुरुचरित्र गुरुचरित्राचं.
घरी?
तुम्हाला लई दिवस झालं मी फोन करायचं म्हणते, तुम्ही फोन केला की मी कुठेतरी गेलेले असते आणि तुमचा दोन वेळा फोन येऊन गेला मला.
अच्छा. अच्छा, अच्छा. हां, हां, हां. हां, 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 हां.
हां, आणि मग ते गुरुचरित्राचं पारायण केलं आणि झाल्यावर सातव्या दिवशी केंद्रे दादा स्वप्नात आले.
हां. हं. ओह! अरे वाह! हं, हं.
हां, मग दादा स्वप्नात आले आणि सकाळपारी पारायण झालं पहाटेचं, पहाटे दोनला उठून मी पारायण करायची.
हं. हं. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
मग सातव्या दिवशी स्वप्नात आल्यावर मग परत नंतर मी सकाळी परत उठले आणि सगळं परत हे केलं, झाडलोट झाली, परत मग असं कचरा टाकायला गेली आणि तिथं मग बाजूला एक असं नाग दिसलं.
हां. अरे बापरे! हां, हां.
हम्म. आणि परत मग ते दिसल्यावर मग आत आली, घाबरली ना मी एकदम आणि माझ्या काही लक्षातच आलं नाही की असं म्हणजे मग परत सगळ्याला बोलवते, प्रत्येकाला बोलवते, या या बघा बघा, कोणीच यायला तयार नाही.
हो, हो, हो. हां, हां.
भरपूर लोक होती आजूबाजूला आणि यायला कोणच तयार नाही.
<chuckles> अच्छा, अच्छा.
आणि कोण बघायला मग बघायला एक जण आला, बांधकाम चालू होतं बाजूला, तर ती आलो आत गेलं, ती बाहेरच आलं नाही परत.
हां, हां. हां, हां. अगो बाई! हां, हां, हां.
हां, आणि परत नंतर ती गेल्यानंतर बाहेर यायचं आणि मलाच बघायचं.
अरे बापरे!
आणि हां, माझ्या माझ्या लक्षातच आलं नाही की म्हणजे स्वामीच मला दर्शन देतात म्हणून.
हां, हां. हां, बरोबर.
हां, मग परत मी दादांना फोन केला आणि त्या दिवशी दादांना पण फोन लागला.
हां. हां, हां, हां.
दादांनी फोन उचलला.
नशीब तुमचं.
मग म्हणलं, आणि पहिल्यांदाच फोन लावला होता मी दादासनी, म्हणजे आधी लावत होती.
हां. हां.
परत त्या दिवशी मग म्हणलं सहज आता दादा तर स्वप्नात आलेत माझ्या, दादांना तर सांगावं म्हणलं, फोन लागतोय का तर बघावं.
हां, हां.
मग तर फोन लागला, दादांनी फोन उचलला.
हं.
इतकं ताई मला रडू आलं दादांचा आवाज ऐकून, इतकं म्हणजे हे वाटायला लागलं.
अरे वाह!
मग दादा म्हणले ताई रडू नकोस, आणि मग असं सांगितलं दादा म्हणजे तुम्ही स्वप्नात येऊन तुम्ही मला दर्शन दिलंय म्हणलं.
हं. हां, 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 हां.
मग सांगितलं, म्हणलं दादा तुम्हाला मला भेटायचं आहे. दादा म्हणले लवकरच भेटू आपण म्हणजे.
हां, हां. <laughs> अरे वाह!
हम्म, मला भेटायला जाय म्हणलं, तुम्हाला भेटायला यायचं आहे म्हणलं. तर मग म्हणले लवकरच भेटू मग.
हं.
मग परत नंतर ती
नाही, नाही. होणारच, होणारच भेट ताई.
नाही ताई सांगते की पुढं ऐका. मग परत मग काय झालं, मग ती ती झालं पारायण पूर्ण.
हां, बरोबर. हं. हं, हं.
आणि परत दुसरं अजून एक महिना गेल्याच्या त्या मागचं सांगते मी, त्याच्यापासून अनुभव शेअर करायचं म्हणते पण होतच नव्हतं.
हं. हां.
परत मग नंतर मी दुसऱ्यांदाच आणि गुरुचरित्राचं पारायण केलं दुसऱ्या महिन्यात, परत एक महिन्यात केलं ती, परत दुसरा एक महिना जाऊ दिला आणि मग नंतर लगेच केलं.
अच्छा, अच्छा. हां.
मग ते केल्यानंतर पहिल्याच दिवशी मग इथं गुरुच्या हेच नव्हतं का आपलं दत्त जयंती बघा, मग पारायण चालू होतं सगळीकडं.
हां. हां. हो, हो, हो.
मग मला केंद्रात जाऊन करायचं होतं.
हां.
मग आमच्या इथनं कसं मी जायचं म्हणून नाव पण देऊन आली तिथं केंद्रात.
हं. हं. हां.
आणि इथनं ब बस कशा आहे त्या म्हणजे ठराविकच बस आहे त्या, मग जायला तिकडं लांब जावं लागते ना, मग तिकडं केंद्र दुसऱ्या तालुक्याला आहे.
हं. बरोबर. हां, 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 हां. हां.
मग मी म्हणलं आता कसं मला लई वाईट वाटायला लागलं. मी म्हणलं मला स्वामी तिथं करायचं होतं केंद्रात, पण मला काही असं म्हणजे एस टीमुळे मला जाता येणार नाही.
हां, हां. हं.
म्हणजे त्यांनी काय म्हणले, जर तुम्ही वेळेत नाही आला तर तुम्ही नंतर उशिरा जर आला तर तुमचं तुम्ही ते सगळं पूर्ण करायचं.
हां. हां. हां, हां.
मग म्हणलं कशाला उगाच आपण तसं रिस्क घ्यायची. मग म्हणलं असं स्वामींच्या आपलंच तिथंपर्यंत ही नाही म्हणलं करू घरातच म्हणलं.
बरोबर. हं.
मग घरात केलं मी आणि घरात सुरू केलं आणि पहिल्याच दिवशी ताई दिव्यामध्ये दादांची अशी ही झाली.
हां, हां. हां. हां.
तुम्हाला दादांनी ही मुलाखत होती बघा,
हां, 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 हां.
मी सांगितलं बघा अनुभव, म्हणजे तो माझाच अनुभव.
ओह! अच्छा.
दादा दादांचं त्या दिव्यामध्ये प्रतिमा उमटली बघा.
हो, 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 हो.
हां, मुलाखतीत दादांनी सांगितलंय बघा.
हं.
हाय तुम्हाला फोटो पण पाठवतो म्हणलेलं दादा. मग ती मुलाखत मी ऐकली, म्हणजे मी काय तुम्हाला तेव्हापासून मी अनुभव शेअर करायचं म्हणते, पण काय हेच होत नव्हतं.
हां. हां. आई गं!
मग ती हाय असं दादा बघा त्या दिव्याच्या मध्ये दिसते.
मला पाठवा परत ताई ते. हां.
आणि इतका आनंद झाला ताई तुम्हाला काय सांगू, इतकं मला लय म्हणलं, माझ्या पहिल्याच दिवशी दादानं मला म्हणलं ह्याच्यामध्ये स्वामीनी मला, दादा म्हणजे स्वामीच आहेत, मला दर्शन दिलं म्हणलं.
<chuckles> हो, हो.
आणि मी सारखं म्हणते ना स्वामींना, स्वामी मला दर्शन द्या दर्शन द्या, आणि दादाचीच प्रतिमा आणि हाय असं उभ्या उभ बघा तुम्ही दादा असं स्पष्ट दिसते दादा.
हां. अय्या! हं, हं. हां.
आणि परत नंतर मग मी ते पारायण झालं माझं पूर्ण, आणि परत मग आपलं झालं.
हं.
परत नंतर मी पुण्याला गेली.
हां, हां.
पुण्याला गेली आणि पुण्याला गेल्यावर मुलाला म्हणलं अरे मग मी तुम्ही असं ग्रुपवर पाठवलेलंच असते की ते नंबर ह्याचा कुठं जायचं ते ह्याला मठाकडं.
हां, हां, हां. हं, हं, हं.
मग मी ते मुलाला सांग असं असं दाखवलं.
हं. हां, हां.
मुलाला म्हटलं मला दादांना भेटायला जायचं आहे रे. तर तो म्हणला, मग मी दादांना तिथे गेलो मग एक दिवशी दादांना फोन केलाच नाही मी तरी पण.
हं. हं, हं.
मग म्हणलं जायचं त्या दिवशीच आपण फोन करू म्हटलं. मग तिथं गेल्यावर दुसऱ्या दिवशी मी पूजा केली तिथं, म्हणजे मुल मुलगा राहतो तिथं, मुलगा हडपसरला राहतोय.
<laughs> हां, हां. हां.
मग पूजा केली तर दादांचा प्रतिमा त्या ह्याच्यामध्ये कलशामध्ये,
हां. बापरे! ताई मला ते पाठवा ना सगळे फोटो.
हां पाठवते ना.
हं.
मग त्या कलशामध्ये दादा दिसायला लागले मला. मग मी काय केलं, ते फोटो मी ग्रुपवर टाकला होता असं.
ओह! हं.
मग म्हणजे मी कसं दादांना असं सारखं त्रास म्हणजे दिसताय तुम्ही हे सांगायला मी नाही फोन केला कधी.
अच्छा. हां. हां.
आणि मग मला कसं वाटतंय दादांना कितीतरी लोकांचा फोन येते ती किती जरी म्हणजे त्यांना किती हे करावं लागते.
हं. बरोबर. हां.
म्हणून म्हणलं असू दे, म्हणून मी आपलं ग्रुपवर म्हणलं बघतील का कोण कोण ते, असं म्हणून मी पाठवलं ग्रुपवर.
हं. हं.
आणि मग ग्रुपवरचं बघून कोणीतरी दादांना फोन केला वाटतं, ते अर्चना ताई आहेत त्यांनी फोन केला वाटतं.
हं. हां. हं. हं, हं.
मग त्यांनी सांगितलं दादा तुम्हीच दिसताय म्हणून. मग दादांचा फोन आला मला.
ओह! बापरे!
हां, दादांचा फोन आला मला.
<chuckles>
हां, दादांचा फोन आला आणि मग बोलले दादा माझ्यासंग. मग मी म्हटलं अहो दादा मी पुण्यात आली आहे आणि मी तुम्हाला भेटायला येणार आहे म्हटलं.
अय्या! <chuckles> हं.
हां, तेच की दादा मला पहिला फोन केला तेव्हा म्हणलेलं बघा लवकरच भेटू म्हणून.
हं. हं.
आणि योगायोग तसा पण आला आणि दादा दादा दादांना मी म्हटलं दादा मी तुम्हाला भेटायला येणार आहे म्हटलं, माझा बारका मुलगा आला ना मग येणार आहे म्हटलं.
बघा. किती छान.
आता तो नाही म्हटलं, तो गे बाहेर आहे शिकायला तिकडं दुसरीकडं, आणि मी ते आला की येणार आहे म्हटलं.
हां, हां, हां. हां.
दादा म्हणले बरं चालतंय केव्हा पण येत आहे म्हणले, फोन करून ये खरं.
हां, हां. हां, हां.
म्हटलं बरं दादा म्हणलं. मग परत दादा बघा गावाकडे गेले सव्वीस सत्तावीस ह्या तारखेपर्यंत, पंचवीस असं तारखेला दादा गावाकडे गेले.
हां. हां.
मग असं ग्रुपवर मेसेज पडला होता आणि तेव्हा आता मुलगा आला होता आणि दादाला भेटायला जायचं होतं मग.
हां, हां. बरोबर. हां, हां. हां, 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 हां.
मग परत नंतर मग मग दादांनी परत फोन केला अजून.
हं. हां, हां.
दादा म्हणले मी आज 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 नाही येणार, मी गावाला गावाकडनं आलो की मग हे कर फोन कर मला म्हणले. बरं म्हणलं. मग मग परत मी अजून परत दादांना फोन केला.
हां, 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 हां.
सव्वीस तारखेला येणार होते संध्याकाळी. मग आम्ही गेलो भेटायला शुक्रवारी बघा.
अच्छा. हं. हां, हां, हां.
शुक्रवारी भेटायला गेलो आम्ही आणि दादांना आधी फोन केला मी, करा म्हणलेलं ना फोन म्हणून.
हां. हं, हं. हां, हां.
फोन केला आणि फोन करून गेलो तर दादा नुसतंच मंदिरातनं गेले होते घरी.
हां.
मग आम्ही बरोबर पावणे दहाला पोचलो मठात.
हं. हां, हां.
मग परत मी तिथे गेल्यावर दादांना फोन केला, म्हणलं दादा आम्ही येऊन पोचलोय म्हणलं. मग तिथं अशी भरपूर मी दादा मग आम्हाला साडे दहाला बरोबर साडे साडे अकराला दादा आले.
हां, हां.
आम्ही एवढा वेळ बसलो तिथं मठामध्ये.
बापरे! हां, हां, हां.
हां, मग बसलो दादांची वाट बघत. मग माझा मो मोठा मुलगा, सून, बारका मुलगा, माझे मिस्टर, आम्ही सगळे गेलो होतो दादांना भेटायला.
हं, हं. हां, हां, हां.
आणि मग हां मग दादा आले स्कूटीवरनं.
ओह!
दादाला जी मी बघितलं ती ताई काय सांगू तुम्हाला, मला कसला आनंद झालता, मला ती शब्दात पण सांगू सांगता येत नाही एवढा आनंद झालता मला.
<chuckles> आई गं! हां, हां.
हां, इतकं छान वाटलं दादासनी बघून मला. मला असं म्हणजे बोलताच आलं नाही, मी बोललीच नाही काय सुद्धा दादांच्या सोबत.
हं. आई गं!
हां, आणि परत मी बसलो मग तिथं.
हं.
मग दादा म्हणले बाहेर बसलो आधी. मग दादा म्हणले चला ऊन लई लागते आत बसू म्हणले आपण.
हं.
मग आत गेलो, मला म्हणले ताई तुझं काय समस्या आहे मला म्हणले.
हं.
मग मला काय ताई मी तुम्हाला काय सांगू, मी तिथं बोललीच नाही काय सुद्धा दादांच्या संग.
हं.
मला सारखं असं वाटत होतं दादा बोलत राहावं आणि मी ऐकत राहावं असं मला वाटत होतं.
<chuckles> अय्या! हं.
आणि मग मग ते मुलाची तेवढी ओळख करून दिली मी.
हां, हां.
सुगी सुनबाई आहे म्हणलं. मग परत ही बारका मुलगा आहे म्हणलं, ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतोय म्हणलं, दादा तुम्हा तुमचा आशीर्वाद घ्यायसाठी आले म्हणलं त्याच्यात तुमच्याकडून.
हां, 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 हां.
हा असं म्हणलं मी दादासनी. आणि ह्यो मोठा मुलगा ही सॉफ्टवेअर इंजिनियर आहे म्हणलं, असं सांगितले दादांना ओळख करून दिली.
हं. हां, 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 हां.
आणि परत दुसरं मी काय शब्द बोललीच नाही पुढं.
हां, हां, हां.
नुसतं दादा बोलत राहावं आणि मी ऐकत राहावं असंच मला वाटत होतं.
<chuckles> हां.
आणि इतकं छान खरंच ताई दादांना भेटलं ना, इतका आनंद झाला काय मी खरंच काय सांगू शकत नाही, इतका आनंद झाला मला.
हं.
मग इतकं माझा तो दिवस अजून पण माझ्या म्हणजे आठवणीत राहील असा दिवस होता तो माझ्यासाठी.
खरंच, खरंच. हां. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
आणि परत मग नंतर मी मग दादा म्हणले, एव ताई तू एवढ्या लांबनं कशाला आलीस म्हणले, तुला काय सेवा पाहिजे असली तर मी तुला व्हॉट्सअपवर पाठवली असती. नाही म्हणले दादा, मला काही सेवा नाही पाहिजे होती, मी फक्त तुम्हाला भेटायचं होतं म्हणून मी आले होते.
हां, हां. <coughs> हां.
या बारक्या मुलाच्या डोक्यावर तुमचा आशीर्वाद असावा म्हणून.
हं, हं. हां, हां, हां.
मग म्हणलं स्पर्धा परीक्षा वगैरे देतोय म्हणलं, काय चार वर्ष झालं त्याला काय हे येईना झालं यश म्हणलं.
हां, हां.
तर दादा म्हणले की त्याची हाय चिकाटी म्हणले, काय काळजी करू नकोस म्हणले, तू हाय चिकाटी.
हां, हां. हं, हं.
मग मी म्हणलं दादा आम्ही लवकरच म्हणलं मी तुम्हाला तुम्हाला परत भेटायला पेढे घेऊन येईन.
हो ना.
तर दादा म्हणले की तू कशाला येते, मीच तुझ्या हडपसरला पे येतो म्हणले तुला भेटायला.
हां. <laughs> अरे वाह! बघा.
तेच की मी म्हणलं ना बारका मुलगा नोकरीला त्याचं झालं ना दादा, मी पेढे घेऊन येते इकडं म्हणलं.
<coughs>
तर दादा मला म्हणते ताई तू कशाला, मीच येतो तुझ्याकडे तिकडं.
बघा. बघा.
मुलगी झाल्या. हो दादा खरंच इतकं मायाळू आहेत ना, लय म्हणजे
हो, खूप प्रेमळ आहे.
लय म्हणजे लय. आणि मग आम्ही ताई तिकडून आलो आणि परत त्या दिवशी आम्ही ताई इकडं गावाकडं आलो दादांना भेटून. मग इकडं हां मग आम्हाला भे भेटून यायला म्हणजे लय उशीर झाला.
हो का? अच्छा. हां.
मग संध्याकाळचे आम्हाला बारा तरी वाजले येऊस तर इथं. मग त्या गडबडीत मग जरा पै पाहुणी पण आलती घरी दुसऱ्या दिवशी.
अरे बापरे!
मग मी दादांना मेसेज केलं नाही म्हणून.
हां, हां.
मग दोन दिवसांनी काय झालं माहिती आहे का ताई, मग दोन दिवसांनी असं ही होती बघा सोमवती अमावस्या,
हं. हं. हं, हं, हं.
सोमवती अमावस्या आणि सकाळपारी पूजा ही पूजा वगैरे झाली आणि स्वामींना म्हणलं मुजरा केला, म्हणलं स्वामी मला दर्शन द्या.
हं. हां, हां.
मी स्वामींना दुसरी काय मागत नाही, सारखं दर्शनच मागत असते.
<coughs> हं, हं.
आणि स्वामींना म्हणलं स्वामी मला दर्शन द्या म्हणलं.
हं, हं.
तर बाहेर गेली आणि दिसला की साप मला.
हं, हं. ओह!
हम्म आणि तो साप मी आणि मग ह्यांना माझ्या मिस्टरांना म्हणलं इकडे इकडे बघा की साप आहे इथं आहे म्हणलं. तर त्यांनी बघायला आलं की ते तो असं द दडायचाच आतमध्ये जाऊन,
अरे! बापरे! हां, हां.
हा बाहेरच यायचं नाही. आणि परत मग सकाळी बघा आठला ताई मला दिसलेलं, तरी दुपारचे साडेबारा वाजले.
हां. बापरे!
तर ती मला बघत होतं आणि मी त्याला बघत होते
अय्या! इतका वेळ?
इतका वेळ. हो. मग मी परत दादांना फोन केला,
बापरे! कोणाला?
दादासनी.
हां, हां, हां.
मग दादांना फोन केला, म्हणलं दादा असं असं झालंय. तर दादांनी पण फोन उचलला.
हं, हं.
मग दादा मला म्हणले ताई घाबरू नकोस, स्वा स्वामी तुला दर्शन द्यायला आलेत म्हणले.
अरे वाह! हं.
कसलं तुझं भारी नशीब आहे म्हणले, आज सोमवती अमावस्या आहे, सोमवार आहे आणि तू असं कर, फुलं दूध बीध असलं घरात तर आणि हळदी कुंकू वाहून पूजा कर म्हणले.
वाह! हां. हां.
मग म्हणलं दादा मला लय भीती वाटते म्हणलं, मला असं अंगावर मी त्या सापाला बघतच सारखं माझं जप चालू होता, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ एवढं म्हणलं, स्वामी तुम्ही मला दर्शन दिले, आता तुम्ही जावा म्हणलं की नाही, असं ती मान डुलवायचं ताई.
हां. <laughs> हां. आई गं! <chuckles> हां. अरे बापरे!
हो, असं डुलायचं, दोन वेळा डुललं मी तसं म्हणल्यावर.
अय्या! हां.
हो, असं दोन वेळा डुललं. मी म्हणलं स्वामी तुम्ही मला दर्शन दिलंय, तुम्ही जावा आता म्हटलं, मला लय भीती वाटते म्हणलं, असल्या ह्याच्यात दर्शन देत जाऊ नका स्वामी, मला लय भीती वाटते.
हां. हं, हं, हं.
तरी मी बघा परत सांगितल्यावर मी काय केलं, तरी पण ती मला बघतच बसले बरं का.
हां, हां, हां. हां, हां, हां.
आणि परत मी फुलं तोडली, दूध घेतलं एका ताटामध्ये, वाटीत दूध घेतलं, सगळं ताटात भरलं आणि लांबनं लांबनच पूजा करताय म्हटलं.
हां.
मग मी म्हणलं मला पण भीती वाटायला म्हणलं, दादानी सांगितलं, मी पहिलं लईच लांबनं बघत होती, परत दादांनी सांगितलं मला इतकं धीर आला, मी असं म्हणजे लई पण जवळ गेली नाही, असं लांबनच मी एवढी ताई पूजा करत होती, ते हललं सुद्धा नाही बघा.
हां. हां, हां. हं. बापरे! बघा.
एवढी पूजा केली मी, हळदी कुंकू वाहिलं, दूध वाहिलं, सगळं असं अंगावर टाकलं लांबनच, पण ते असं जायला पाहिजे होतं ना, एवढा कालवा होता, एवढं कालवा होता, लेकरं खेळत होती आणि मी बघत उभा राहिलेली, पण आजूबाजूला जाणारे सुद्धा मला म्हणले नाही तुम्ही काय बघता आणि एवढ्या उशीर काय ब इथं का उभा राहिला, असं कोण सुद्धा म्हणलं नाही.
हां. हो, हो.
ती मला एक विशेष वाटलं.
बापरे!
आणि म्हणलं मग दादांनी सांगितल्यावर मला मग लई धीर आला. म्हणलं दादा म्हणले ती स्वामींचं खरं रूप तीच आहे म्हणले, आणि तू घाबरू नको म्हणले, स्वामीच आहेत ती,
हं. अय्या! किती छान, किती छान.
स्वामीच आहेत, तुला दर्शन द्यायला असेल म्हणले, घाबरू नकोस. मग पूजा वगैरे केली ताई, आणि दूध मी आधी तर बघत होती ना ताई, नुसतं माझ्याकडे ती बघायचं आणि मी त्यांच्याकडे बघायची, हलायचं नाही काय सुद्धा अजिबात नाही.
हो.
आणि परत जेव्हा मी ताई दूध टाकलं का नाही, दूध टाकल्यानंतर असं जिबळ्या काढायला लागलं परत.
हां. हं, हं. बापरे! <laughs>
हो हो, सारखं जिबळ्या काढायला लागलं. आणि परत मी मग एकदा टाकलं म्हणलं कशाला आपण परत सारखं, तरी पण जायचं नाही ना.
अय्या! नाही, नाही.
परत मग मग म्हणलं आता मी सारखी बघत, माझं काम धंद्यावर लक्षच नाही, सारखं भांडी कपडे तसंच ठेवलंय मी आणि बघतच बसले.
हं. अय्या!
हां, बघतच बसले.
हं.
आणि परत मग दादा म्हणले ती जाईल, तू काय नको काळजी करू, जाताय म्हणले निघून, पाया पड म्हणले.
हं, हं.
तसंच म्हणलं स्वामी जावा आता म्हणलं, तुम्ही मला दिलंय दर्शन आता बास म्हणलं, जावा तुम्ही आता असं म्हणलं.
हां.
आणि परत मग किती बघा साडेबारा वाजता ती गेले बघा.
<laughs> अरे बापरे!
हां, तोपर्यंत सकाळी आठला जी दिसत होतं मला ती सारखं दिसतच, म्हणजे अजिबात आत गेलं नाही. ती तुम्हाला फोटो पाठवते त्याचं पण.
अय्या! पाठवा, पाठवा.
हां, त्याचं पण असं माझ्याकडेच बघत उभा राहिलं. मी तर इकडे ह्या बाजूला झाली ना, ती पण त्या बाजूला यायची.
हां.
असं फिरवायचं.
बापरे!
आपण जर आपण समोर आलो ना तर समोर असं व्हायचं तोंड त्याचं, आणि मी तिरक्या बाजूला गेली ना तिरक्या बाजूला तोंड फिरायचं.
<laughs> हां.
मला इतकं ताई इतकं अंगावर घाटा आलता.
बापरे!
मी दादासनी तर इतकी घाबरून फोन केलता, दादानी मला असं सांगितलं, इतका धीर आला.
हां.
म्हटलं दादा मला म्हणले ताई तू घाबरू नको, काय सुद्धा नाही करत तुला, स्वामी आले तुझं, स्वामीचं खरं रूप दिसतं.
वाह! किती छान.
म्हणलं खरंच लई नशीब आलंय म्हणलं तुला आज दर्शन झालंय म्हणजे.
खरंच, खरंच, खरंच.
दादांनी मला सांगितलं. मग दादांनी सांगितलं मला धीर आला जरा, नाही इतकी घाबरली अंगाचं पाणी म्हणलं दादा, माझ्या अंगाचं पाणी पाणी झालं, मला लई भीती वाटायली.
मग <laughs>
म्हणजे काय करू?
मला सगळे फोटो पाठवा. दिव्यात दादा दिसतात ते पण पाठवा आणि हे पण पाठवा.
हां. हां. आणि काय झालं माहिती आहे का ताई, आता मी रोज आता रोज आता तिकडून आल्यावर ती झालं का, आता रोज बघा मी आता उपासना करायली ना, म्हणजे रोज असं एक पूर्ण ती अध्याय वाचते ना, आपलं एकवीस स्वामीचरित्र सारामृत एक एकवीस अध्याय वाचते एका टायमाला बसणीला.
हं. हां. हं. हो, हो. हां. हां. हां, हां.
मग ती रोज वाचत असलं ना दिव्यामध्ये आपण असं दादाच दिसतेत मला सारखं.
अरे बापरे!
हो, रोजच्या रोज माझ्या उपासनेत दादा दिसतेत मला.
दादा म्हणजे केंजळे दादा म्हणजे अगदी पवित्र आत्मा आहे, पवित्र आत्मा.
हम्म. तेच की
हं.
दादा दिसते ती, इतकं मला जी भारी वाटते ताई. कुणाच्या दिव्यात काही दिसत असेल, कुणाच्या माझ्या दिव्यात तर दादाच दिसतेत बघा मला.
अरे वाह!
मी स्वामींना म्हणत असते, स्वामी मला दर्शन द्या, दर्शन द्या म्हणले की मला दादा दिसत असेल. मग मी म्हणते स्वामीच दादा आहेत, दुसरं काय नाही.
बापरे! खरंच, खरंय, खरंय, खरंय.
हम्म, तेच की.
खूप छान.
हुबेहूब तुम्ही सुद्धा म्हणताल ताई कसं काही. मग मला कधी एक राहिलंच की सांगायचं, रोजच्या रोज ताई मला तसं दादांचं हे दिसतंय बघा प्रतिमा दिव्यामध्ये, दुसरं काही दिसत नाही माझ्या दिव्यामध्ये.
हां. पाठवत जा मला ते फोटो पाठवत जा ताई.
आज सुद्धा तीच प्रतिमा. मी रोज तुम्हाला मेसेज, मला मी दादांना म्हणलं ना, दादा अनुभव शेअर करायचा होता, तर दादा म्हणले ताई जाते त्या ह्या त्या शिकवायला मास्तरीण त्या, मला म्हणल्या शाळा सुटली ना त्यांना मेसेज करून ठेवू, आणि मग त्या बघते त्या जाता जाता मग ते घेतेल्या म्हणल्या.
हं. हं. <chuckles> हां, हां, हां.
मग मी म्हणलं मी बरं म्हणलं मी, मग तुम्हाला रोज मी करत होती मेसेज करून ठेवत होती, सांगायचं होतं म्हणून.
बरोबर आहे. हां. हां.
तर मी थोडक्यात थोडक्यात सांगितलं ताई, असं लय काय काय घडून गेलं.
हं.
आणि परत हां हां मग परत रोज असं प्रतिमा दादांच्या दिसते ते बघा.
नाही सांगत जा ताई. रोज करत जा ना फोन. आता वाह, वाह, वाह!
आणि काय आता विसरलंच काहीतरी.
हां. तुम्हाला जेव्हा आठवेल तेव्हा पाठवा.
दादा हां दादांना भेटायला दादांना भेटायला गेल्यावर काय झालं ताई माहिती आहे का, मी तिथं दादांना ओळखच सांगितली नाही हो माझी.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
म्हणजे मी भेटायला गेली, मग दादांना मी इथं आल्यावर घरी फोन केला ना, मग दादा मग मी म्हणलं दादा मी तुम्हाला भेटायला आलती. दा दादा म्हणते ताई तू इथंपर्यंत येऊन गेलीस, माझ्या माझ्या दिव्यामध्ये तुम्ही दादा दिसला, हे असं का बोलली नाहीस ताई तू मला, असं दादा मला म्हणलं दादा माझ्याकडनं लय मोठी चूक झाली म्हणलं, मी तुम्हाला भेटायला आली पण मी माझी ओळख करून दिली नाही तुम्हाला, माझीच ओळख करून द्यायची विसरली म्हणलं दादा मला, माझ्याकडनं चूक झाली म्हणलं दादा.
अय्या! अय्या! <laughs> हं. हां. <laughs>
दादा म्हणते ताई तू बघितलंस किती लोकं होती त्या दिवशी, तू बघितलंच असशील. हो म्हणलं दादा आली होती, भरपूर लोकं होती म्हणलं, आणि माझ्याकडनं मी सांगायचंच विसरली म्हणलं, मी माझ्या दिवामध्ये दिसलेलं तीच ताई आहे मी.
हां, हां. हं.
मला म्हणले किती तू ताई येते तर कसं मी ध्यानात ठेवणार सांग.
हं.
मी म्हणलं होय दादा बरोबर, माझ्याकडनं नाही झालं म्हणलं, चूक झाली माझी.
<laughs> हं, मला पाठवा ताई ते हां.
मला म्हणते दादा मला म्हणते ताई तू सांगायला पाहिजे होतं ती ताई आहे म्हणून तू.
<laughs>
मी नाही सांगितलं होतं ताई, मला विसरलंच की तुम्ही गेल्या, म्हणजे दादा बोललीच नाही की तुम्ही माझ्या दिव्यात दिसले.
<laughs> हां, तुम्ही तर एकदम हेच होऊन गेला ना, तुम्हाला काही सुचतच नव्हतं.
हां काय झालं मला दादाच बघून, मी दादांना म्हणले की दादा तुम्हाला बघूनच मला इतका आनंद झालता, मला काय सुचलं नाही बोलायला, शब्द चूक सुचले नाहीत म्हणले.
हां. <laughs>
मी पोराला आशीर्वाद घ्यायला आलती ती सुद्धा मी बोलायला विसरून गेली म्हणजे.
<laughs>
तुम्हाला सांगून बसली. म्हटलं काय तुम्ही तुम्हाला नुसतं तुम्ही बोलत राहा आणि मी ऐकत राहावं असंच मला वाटत होतं.
<chuckles>
मी तुम्हाला माझी ओळखच सांगायची, मी तुम्ही माझ्या ह्याच्यामध्ये दिसला हे असं काय पैशामध्ये तर काय अक्षरशः आहे असं दादा दिसते पण आणि त्या ह्याच्यामध्ये पण.
हो, हो. हो ना. पाठवा, पाठवा मला ते ताई हां. मी शेअर करते हां ताई.
हा हो हो श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी आई दर्शन दिलंय की जावा आता. मला भीती वाटते हो स्वामी आई. जावा स्वामी आई आता. स्वामी आई जावा आता, दर्शन दिलंय, जावा आता स्वामी आई. नमस्कार तुम्हाला, साष्टांग दंडवत स्वामी आई. माझं चुकलं असलं तर क्षमा करा स्वामी आई, क्षमा करा. माझं चुकून माकून काय झालं.